Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. घरात आजारपण असणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, कारण आपल्या घरात जर एखादी व्यक्ती आजारी असेल तर म्हणजे सगळ्या घराला तो त्रास होत असतो. आता बघा, आजारपण म्हटलं की अगदी छोटीशी गोष्ट आहे. म्हणजे आता तुम्ही म्हणणार की ताई आजारपण काय, म्हणजे प्रत्येकाला आता आजारपण तर हे सुरूच असतं. आता आपल्याला कुठूनही काही पोषण मिळत नाही, सगळ्याच्यात केमिकल आहे, तर त्यामुळे आपल्याला म्हणजे ज्या गोष्टी पाहिजे त्या आपल्याला शरीराला पोषण मिळत नाही, त्यामुळे आपल्याला आजारपण हे लागत असतं. पण काही ठिकाणी कसं असतं की म्हणजे छोटं मोठं आजारपण ठीक आहे, कधीतरी सर्दी झाली, खोकला झाला, पण काहींना बघा, काहींच्या घरात असं आजारपण असतं म्हणजे सततचं आजारपण सुरूच आहे. म्हणजे दवाखान्यात गेलं, गोळ्या औषधं केल्या, ते झाल्यानंतर परत 6 महिने झाले, 1 वर्ष झालं, परत तोच आजार येणार, परत दवाखान्यात जायचं, सततचं आजारपण सुरूच असतं. किंवा काहींना असं होतं की म्हणजे दवाखान्यात जातात, पाय दुखतोय तर ते म्हणतात की पाय दुखतो तर आपण एक्सरे वगैरे काढतो, काहीतरी करतो, पण त्यातसुद्धा निदान निघत नाही. बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं, निदानच निघत नाही आणि मग ती पेन किलर घेत जायची. म्हणजे पाय दुखतोय म्हणून, हात दुखतोय त्यासाठी आपण पेन किलर घेतो. म्हणजे हे झालं सततचं आजारपण की म्हणजे त्याला काही इलाज नाही. त्याला इलाज फक्त काय की एक गोळी घ्यायची, ती गोळी म्हणजे आपलं आयुष्य. ती गोळी घेतली तेवढा तो त्रास थांबतो. मग माझं एवढंच म्हणणं आहे की तुमच्या घरात जर अशी व्यक्ती असेल की ती खूप गंभीर आजारापासून त्रस्त असेल तर मी तुम्हाला आज एक छोटीशी सेवा सांगणार आहे. ती सेवा म्हणजे जो आजारी व्यक्ती आहे त्याला करायची काही गरज नाही, मग तो आजार छोटा असो किंवा मोठा असो, श्रद्धेने मनापासून करायचा आहे, भगवान विष्णूंवर विश्वास ठेवून करायचा आहे. आणि ही जी सेवा आहे ही केंद्रातली आहे. तर केंद्रातल्याच मी तुम्हाला सेवा सांगत असते, ही गोष्ट मी नेहमी सांगत असते. तर अगदी छोटीशी सेवा आहे म्हणायला, परंतु त्याचे जे रिझल्ट आहे, त्याचा जो प्रभाव आहे तो खूप जास्त आहे. घरात जर एखादी आजारी व्यक्ती असेल ना, सततचा आजारपण, तर त्यामुळे काय होतं, आपल्याला सुद्धा सगळ्यांना त्रास होत असतो, कारण आपल्याला त्या व्यक्तीचं सगळं करावं लागतं आणि सगळ्यात जास्त त्रास त्या व्यक्तीला असतो. म्हणून तुम्ही ही छोटीशी सेवा तुमच्या घरात कोणी तुमची बहीण, भाऊ, तुमची सासू, तुमचे सासरे, तुमची मुलगी, मुलगा किंवा नवरा ज्यांना सततचा आजारपण असेल तर तुम्ही हे नक्की करू शकता. आणि आजारपणाला भरपूर कारणं असतात. कोणाच्या घरात पितृदोष असतो, कोणाच्या घरात वास्तुदोष असतो, काही ना काही कारणं असतात, तर ते सगळं एका व्यक्तीवरच येतं.
तर त्यामुळे तुम्हाला ही छोटीशी सेवा करायची आहे. तर कोणी केली घरातल्याने तरी देखील चालेल आणि तुमच्या वेळेनुसार तुम्हाला करायचं आहे. सकाळी, दुपारी, सायंकाळी कधीही करू शकता. तर ती सेवा म्हणजे विष्णू सहस्रनाम, याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. वेळेचं काहीही बंधन नाही, तुम्ही करू शकता. त्याचं एक वेळा तुम्हाला पठण करायचं आहे रोज. तर आता किती दिवस करायचं, तर तुम्हाला 40 दिवस करायचं आहे. 40 दिवस म्हणजे कसं, आता मध्ये महिलांचे पिरियड्स येऊ शकतात, विटाळ सुतक येऊ शकतं, तर मध्ये तेवढे दिवस स्किप करायचं. सुतक आलं तर मग तुम्ही सुरुवात करूच नका, सुतक गेल्यानंतरच करा. पिरियड्सचं तर आपण काही सांगू शकत नाही, तेवढे 4 दिवस स्किप करायचे आणि त्यानंतर परत तुम्हाला सुरू करायचं. म्हणजे तुमचे 7 दिवस झाले असतील, नंतर पिरियड्स आले, त्यानंतर तुम्हाला 8वा दिवस पकडायचा आहे. अशा पद्धतीने 40 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. विष्णू सहस्रनाम इतकं प्रभावशाली आहे, जर आपण रोज याचं पठण केलं तर म्हणजे आपल्या आयुष्यात काहीच दुःख संकट राहणार नाही. पण एवढा वेळ आपल्याला नाही आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते की जर तुमच्या घरात खूप म्हणजे खूप आजारी व्यक्ती असेल, तुम्ही त्रासले असणार, तो पण त्रासला असेल, तर तुम्ही याचं पठण नक्की करा. अगदी म्हणजे 15 ते 20 मिनिटात तुमचं वाचून, अगदी म्हणजे छोटीशी पोथी येते ती, तर अगदी छोटीशी पोथी आहे बघा. मला सांगा किती, फक्त 15 ते 20 मिनिटं लागणार आहे. तुम्ही वाचून बघा. मी स्वतः याचं पठण करते. खूप म्हणजे अतिशय भगवान विष्णूंची अतिशय प्रभावशाली सेवा आहे. तर 15 ते 20 मिनिटात तुमचं वाचून होणार आहे. तुम्ही याचं पठण करून बघा, खूप म्हणजे खूप दिव्य अनुभव आहेत. आणि मी तुम्हाला आजारपणासाठी सांगितलं की घरात एखादी आजारी व्यक्ती असेल, पण तुम्ही जेव्हा 40 दिवस याचं पठण करणार तर तुमच्या घरातली इडापिडा, तुमच्या आर्थिक समस्या, तुमचं कर्ज असेल, तुमच्या घरात काही निगेटिव्हिटी असेल, नजरबाधा काही असेल, ती सुद्धा निघून जाणार आहे. म्हणजे भगवान विष्णूंचं कृपाछत्र तुमच्या घरावर राहणार आहे. तर ही छोटीशी सेवा नक्की करा. म्हणजे तुम्हाला जर याचा घरात सगळ्यांना त्रास असेल तर नक्की तुम्ही ही सेवा करून बघा. केंद्रात सगळ्यांना याचा खूप फरक पडला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.